तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विष्णू आणि आपण बघत आहेत आवड शेतकऱ्याची यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी कलम कांडी असते, जी केसर आंबा असो, कोणत्याही जातीचा आंबा असो, आपल्याला कलम कांडी ही कोण्या पद्धतीने निवडायला पाहिजे, जेणेकरून आपली जी आपण कलम करतो ती कलम आपली 100% सक्सेस झालेली पाहिजेत आणि त्याला काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की कोण्या पद्धतीने कलम कांडी निवडली जाते. तर शेतकरी मित्रांनो, कलम कांडी निवडण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण काय आहे की कलम कांडी निवडत असताना झाड हे कमीत कमी 8 ते 10 वर्ष किंवा 12 वर्षापर्यंत असलं पाहिजे, बघू शकता. नाहीत काय होते, जर आपण पन्नीमधले जर झाडं लावले, 4-5 वर्ष जर वाढले असतील तर ते काय होते की ती कलमकांडी सक्सेस होत नाही. सक्सेस जरी झाली मित्रांनो तर नंतर त्या फळाला रोगराई म्हणजे भरपूर सारे प्रॉब्लेम येऊ शकतात. पण जर असंच झाड आपण लावलेले झाड असेल, 8-10 वर्षाचं जर झाड असेल, त्याची आपण कलमकांडी घेऊन योग्य पद्धतीने आपण कलम बांधू शकतो आणि ती कलमसुद्धा सक्सेस राहते. आणि नंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे भरपूर सारे आंबे आहेत, बघू शकता. इकडे सुद्धा भरपूर आंबे आहेत, केसर आहेत, बदाम आहेत, सर्व काही जातीचे आंबे आहेत. तर मी तुम्हाला आज केसर आंब्याची कलमकांडी कोण्या पद्धतीने निवडल्या जाते ते मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण आंब्याचे दोन फांटे घेतलेले आहेत. तर त्याची कलम कशी ओळखायची, कलम कांडी आपल्याला व्यवस्थितपणे कशी ओळखायची मित्रांनो, तर मी तुम्हाला आता एकदम व्यवस्थितपणे सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता कलम कांडी ओळखताना आपल्याला काय करायचं आहे सर्वात अगोदर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या आंब्यावरती कलम करायची आहे त्या आंब्याच्या काडीची साईज आणि ही जी कलमीची काडीची साईज ही सेम असली पाहिजे. तर काय होईल मित्रांनो, आपली कलम ही 100% सक्सेस होईल. आणि त्याच्यानंतर दुसरा जो मुद्दा पाहायचा म्हणलं तर काय पाहायचं आहे आपल्याला, बघू शकता एकदम जवळून मी तुम्हाला दाखवतो. हे जे डोळे आहेत असे डोळे असले पाहिजेत, बघू शकता इथं असे जर डोळे निघलेले असतील तर तुमची कलम ही 100% सक्सेस होईल मित्रांनो. आणि तिसरी गोष्ट जर मग पाहायची जर म्हणलं त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहा बघू शकता ही जी कलम कांडी आहे ही कलम कांडी एकदम हिरवट आहे, पहा बघू शकता एकदम कवळी कवळी घ्यायची, एकदम आपल्याला जरगट आणि निबर नाही घ्यायची. हे पहा एकदम मी आता तुम्हाला जवळून दाखवतो याचं, हे पहा एकदम हिचा कलर कसा आहे एकदम जवळून बघू शकता, एकदम हिरवट हिरवट आणि लालसर. हे पहा बघू शकता हिरवट लालसर अशा पद्धतीने ही कलम कांडी आहे. ही कलम कांडी नंतर काय करायचं आपल्याला, इथून असं ब्लेडच्या साहित्याने प्रत्येक कट करायचं आहे. आता मी तुम्हाला इथं हाताने दाखवत आहे पूर्णपणे काय करायचं आहे नंतर असं हे कट करायचं आहे व्यवस्थितपणे ब्लेडच्या सहाय्याने किंवा कटरच्या सहाय्याने असं कट करायचं आहे. हे पहा बघू शकता. तर ही जी कलमकांडी आहे ही आता कलमकांडी इथून कट केल्याच्या नंतर ही आता योग्य कलमकांडी आहे. एकदम लालसर कलर असला पाहिजेत आणि हिरवट कलर असला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट पाहायची म्हणलं तर इथं काय कोंब, मी तुम्हाला अगोदर सांगितलं हे कोंब खूप महत्त्वाचे आहेत. हे पहा बघू शकता हे कोंब असले पाहिजेत, म्हणजे इथून आपल्याला काय नंतर होणार मित्रांनो, फुटवे तयार होणार. दुसरी गोष्ट म्हणजे आता इकडे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला अशी काळी कांडी नाही घ्यायची. हे पहा बघू शकता जर आपण अशी काळी कांडी घेतली शेतकरी मित्रांनो, हे पहा बघू शकता अशा कलरची जर काडी घेतली एकदम काळा कलर, तर ही कलम आपली सक्सेस होणार नाही मित्रांनो. एकदम काय करायचं आपल्याला हिरवट हिरवट आणि लालसर, या लालसर आणि हिरवट हीच काडी घ्यायची आहे.
तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओमधून काहीतरी माहिती मिळाली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.